पेटीन पान सारे आणि आरतीला हे सूर्य चंद्र तारे. आई तुझ्या पुढे मी आहे अजून ताना, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना. घे माय भू तुझे मी पेटीन पान सारे आणि आरतीला हे सूर्य चंद्र तारे. आई तुझ्या पुढे मी माझी व्यथा कशाला, जेव्हा तुझ्यामुळे या जन्मास अर्थ आला. घे माय भू तुझे मी पेटीन पान सारे आणि आरतीला हे सूर्य चंद्र तारे. मी पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी. घे माय भू तुझे मी पेटीन पान सारे आणि आरतीला हे सूर्य चंद्र तारे. आई तुझ्याशी मी गाईल रोज गाणी, माझी तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी. घे माय भू तुझे मी पेटीन पान सारे आणि आरतीला हे सूर्य चंद्र तारे. हे सूर्य चंद्र तारे, हे सूर्य चंद्र तारे, हे सूर्य चंद्र तारे. शिवे सर्वारी साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम शांती शांती.
Okay, good morning all of you.
Good morning sir.
कशासाठी जमलोय आपण? हा, अभिमन्यू सेकंडचे सर्व मुलं आज मला जरा व्यवस्थित फ्रेश दिसत आहे, व्यवस्थित आंघोळी केलेलं दिसत आहे सर्वांनी. Good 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 good. आपण दर रविवारी मीटिंग घेत असतो आणि त्यामध्ये <clears throat> तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं जातं, सूचना केल्या जातात, पुढच्या आठवड्याचं आपलं नियोजन केलं जातं, बरोबर? त्याच पद्धतीने आता येणारा पुढचा जो आठवडा आहे त्याचं देखील आपल्याला नियोजन करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता वातावरण बदलतंय, बरोबर? त्याच्यामुळे धूळ उठू शकते वाऱ्यामुळे.
आणि बऱ्याच जणांना धुळीचा त्रास होतो, त्याच्यातून आपल्याला काळजी घ्यायची. शक्यतो आपल्या परिसरामध्ये धूळ नाही राहिलेली, परंतु आपल्या 1 नंबर हॉस्टेलच्या समोर थोडीशी वाळू आहे आणि तिथे खेळताना तुम्हाला ती काळजी घ्यावी लागेल. धूळ उडणार नाही याची काळजी घ्या. धुळीमुळे काय होतं, खोकला वगैरे येतो, बऱ्याच जणांना स्किन इन्फेक्शन होतात आणि त्याच्यामुळे मग आपण आजारी पडू शकतो. आणि आता वेळ खूप महत्त्वाची आहे, आपल्याला आजारी पडण्याची वेळ नाही आहे, कारण की आता आपल्या खऱ्या अर्थाने परीक्षेची तयारी सुरू झालेली. आपण युनिट टेस्ट दिली, पण त्याच्यानंतर जी आपली ॲन्युअल एक्झाम असते ती ॲन्युअल एक्झाम आपल्यासमोर येऊन ठाकलेली आहे, बरोबर ना? लवकरात लवकर आपल्याला ॲन्युअल एक्झामला सुद्धा सामोरं जायचं आहे. बऱ्याच जणांच्या नोटबुक इनकम्प्लीट आहे. टीचर्सच्या माझ्याकडे काही तक्रारी आलेल्या आहे की मुलांच्या नोटबुक इनकम्प्लीट आहे. तर बरेच जण जे नोटबुक इनकम्प्लीट आहे त्यांनी त्या वेळेत पूर्ण करा, अन्यथा मला तुम्हाला शासन करावं लागेल. म्हणजे मला पाऊल उचलावं लागेल जर तुम्ही नोटबुक कंप्लीट केल्या नाहीत. आपण अभ्यास करण्यासाठी इथं आलोय, त्याच्यामुळे आपण अभ्यासच करायचा आहे, समजलं? मस्ती करण्याचं प्रमाण दिसून येतंय. बरेच जण पळताना आढळतात, नको तिथे आपण पळत असतो, काहीच गरज नाही पळायची. व्हिसल जरी वाजली तरी पळायची आवश्यकता नाही. व्हिसल याच्यासाठी वाजते की लवकर चला, पटकन निघावं मुलांनी. तुम्ही काय करता, पळत बसता. बरेच जण शाळा सुटल्यानंतर तिकडे असेंब्ली ग्राउंडवर जाता आणि तिथे खेळत बसतात. ती खेळायची जागा नाहीये. तिथे हॉकी क्रिकेट खेळायचं काम करतात तुम्ही, खेळायची जागा नाही. खेळायला आपल्याला खूप मोठे मैदान आहे, बरोबर ना? मैदानावर जाऊन खेळायचं असतं, तिथे खेळायचं नाही. त्याच्या मागचं कारण, तुम्ही जर पडले त्या पेवर ब्लॉक्सवरती तर तुम्हाला लागू शकतं, डोकं फुटू शकतं, हात तुटू शकतो, काही पण होतं. आणि मग तुम्हालाही त्याचा त्रास होतो, तुमच्या पॅरेंट्सलाही त्रास होतो आणि आम्हालाही त्रास होतो. आम्हालाही तुम्हाला घेऊन पळावं लागतं मग, हो की नाही? त्याच्यामुळे त्या गोष्टी टाळा. बरेच जण तिथे खेळताना दिसतात, खेळू नका. आता पॅरेंट डे होऊन गेलेला आहे. बऱ्याच जणांकडे भरपूर खाऊ आहे, पण काही जणांकडे चुकीचा खाऊ आहे, बरोबर ना? आता प्रामाणिकपणे मला सांगा, पॅरेंट्स आल्यावर कुणी कुणी इथे बोरं आणून खाले? Raise hand. बोरं कुणाच्या पॅरेंट्सनी दिले होते? हां, अजून ते बघा, 2 3. आता याला कायम सर्दी असते आरोटीला, बरोबर ना? पण काय खातो? बोरं खातो. मग कसं तो आजार कमी होईल, सर्दी खोकला कमी होईल? तर ते होत नाही. अजून बऱ्याच जणांनी द्राक्ष आणलेले. किती जण आहेत द्राक्षे खाणारे, जे द्राक्ष आणून खाताय, ज्यांनी पॅरेंट्स आणून दिले? आता बघा, तुम्हाला सांगितलेलं होतं चुकीच्या पद्धतीचा खाऊ आणायचं नाही, तुम्ही पॅरेंट्सला सांगत नाही. आणि मग आजारी पडल्यानंतर तुमची काळजी पुन्हा कुणाला?
हा, अजून पॅरेंट्सला. आता चुका पॅरेंट्स करून टाकतात, तुम्ही सांगत नाही ना, आणि त्याच्यामुळे पॅरेंट्स तुमचा हट्ट असतो, मला हेच खायचं तेच खायचं. काही जण बाहेर जाऊन आईस्क्रीम खाऊन आले, कोल्ड्रिंक खाऊन आले. खोटं जर वाटत असेल तर मी दुकानाचे नाव सुद्धा सांगेल तुम्हाला. पॅरेंट झाल्यानंतर मी भेटून येतो दुकानदारांना. दुकानदार सांगतात किती मुलं येऊन गेले होते. <coughs> माझ्या मते 7 ते 8 जण गेलेले होते आईस्क्रीम खायला. तुमच्यातले किती होते? वरती बोट करा. आपल्यातले 4-5 जण होते हे आईस्क्रीम आणि कोल्ड्रिंक खाऊन आलेले, बरोबर ना? बघा, आणि मग एवढ्या जणांनी आईस्क्रीम कोल्ड्रिंक खाल्ल्यानंतर तुम्ही आजारी नाही पडणार का? हां, हात खाली घ्या. आणि मग पॅरेंट्स काळजी करतात आणि फोन करून विचारतात, तो आजारी होता, बरा आहे का? हां, त्याला आजारी पाडण्यासाठी औषध देऊन जातात मस्तपैकी, आईस्क्रीम खा, कोल्ड्रिंक खा, हां, आणि मग आजारी पडायचं. तर शक्यतो आपल्याला हे टाळायचं आहे. चुकीच्या पद्धतीचा खाऊ खाऊ नका. आपल्याला मेसमध्ये व्यवस्थित पोटभर जेवण मिळतं, हो की नाही? मिळतं की नाही? किती जण आहे त्यांना आपण न जेवताच हुसकून देतो मेसमधून. कुणाला हुसकवलं? कुणाला पोट भरून जेवण नाही दिलं? उलट तुम्हाला खात नाही म्हणून काय करतात? तुम्ही व्यवस्थित खात नाही म्हणून काय केलं जातं? हा, कशासाठी? पोट भरण्यासाठी. आणि तरी तुम्ही पॅरेंट्सला फोन करून सांगतात मला हा खाऊ पाहिजे, ते खाऊ पाहिजे. पॅरेंट्सला काय सांगायला पाहिजे आपण आणायला? मला पेन्सिल नाही, पेन नाही, शूज फाटलाय, सॉक्स खराब झाले, बरोबर ना, नोटबुक नाही, या गोष्टी सांगा. तुम्ही ते सांगत नाही आणायला. जे महत्वाचं आहे ते आणायला नाही लावत. आजारी पडण्यासारखा जो खाऊ आहे ना तो पहिले सांगता. म्हणजे मग तुम्हाला माहिती आहे, आजारी पडलं की घरी फोन जातो, घरी फोन गेला की पॅरेंट्स येतात, आपल्याला घेऊन जातात. आता इथून पुढे तसे काही फोन केले जाणार नाही. त्याच्यामुळे आजारी काय कोणी पडू नका. हां, आजारी पडण्याचं काम अजिबात करायचं नाही. व्यवस्थित अभ्यासाला लागा, परीक्षा जवळ आली आहे. सगळ्यात अगोदर आपलं रायटिंग वर्क कंप्लीट करा, रीडिंगची प्रॅक्टिस करा. टेबल लर्निंग चालू आहे ना हाऊसमध्ये? टेबल सगळ्यांचे लर्न झालेच पाहिजे. तुम्हाला जर मॅथमध्ये चांगले मार्क्स मिळवायचे असेल बाळांनो, तर आपल्याला टेबल येणं गरजेचं आहे. कारण की टेबलमुळेच आपण भागाकार, गुणाकार या क्रिया करू शकतो, नाहीतर त्या क्रिया आपल्याला करता येत नाही. आणि मॅथमध्ये गुणाकार, भागाकार, वजाबाकी, बेरीज याच्या पलीकडे काही नसतं.
आणि तुमच्या वयामध्ये तर तेच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला टेबल लर्न करणं गरजेचं आहे. टेबल चांगले लर्न करा. प्रत्येकाचे 30पर्यंतचे टेबल मला लर्न झालेले पाहिजे कोणत्याही परिस्थितीत या वर्षाच्या शेवटापर्यंत. आणि रीडिंग सगळ्यांचं सुधारलेलं पाहिजे. कुणीही येऊ आणि कुणी येऊन तुम्हाला उभं केलं ना, खाड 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 तुम्हाला वाचता आलं पाहिजे, मराठी पण आणि इंग्लिश पण. समजलं ना? नुसतं इंग्लिशचा अभ्यास कराल आणि माझं मराठी मागं ठेवाल असं काही करू नका. तुम्हाला मराठी रीडिंग सुद्धा यायला पाहिजे. तुमच्यापैकी कुणी आजारी? आता सध्या सर्दी, खोकला, ताप वगैरे कुणाला? तुला काय आलंय? खोकला. आईस्क्रीम खा बाहेर जाऊन, खोकला येईन, सर्दी येईन. हं, बोरं खा, हं? मस्तपैकी सर्दी खोकला होईल तुला. काही आपल्या त्वचेवरती खाज वगैरे येते असं कोणी? स्किन इन्फेक्शन नाही ना कोणाला? स्किन इन्फेक्शन होऊ नये म्हणून व्यवस्थित आंघोळ करायची असते. हां, व्यवस्थित साबण अंगाला चोळून आणि पुन्हा पाणी टाकल्यानंतर अंग व्यवस्थित चोळून घ्यायचं. ते फेस अंगावरती ठेवायचा नाही. कानाच्या मागे बोट फिरून व्यवस्थित काढायचं असतं. कानामध्ये इथे व्यवस्थित असे बोट टाकून साफ करायचं असतं. नाहीतर मग तो फेस तसाच राहिला की मग आपल्याला काय होतं? स्किन इन्फेक्शन होतं. हे वारंवार तुम्हाला समजावून सांगितलं जातं, हो की नाही? हं, असंच करायचं, हं? मस्तपैकी भांडत बसायचं आणि डोके बिके फोडून घ्यायचे मग. हं? काही अडचण कुणाची? बघा, आज तुम्ही म्हटले कोणीच आजारी नाही, पण उद्या परवा मला दिसतील खोकला आलेले, कारण की तुमच्याकडे तशा वस्तू आहे खाण्याच्या ज्या तुम्ही खाताय आणि त्याच्यामुळे तुम्ही काय होणार आहे? आजारी पडणार आहे. जर असेल तुमच्याकडे या खोकला येणाऱ्या वस्तू आंबट चिंबट, तर खाऊ नका, थांबवा. समजलं का? नाहीतर मला ते कॅप्चर करावं लागेल, जमा करून घ्यावं लागेल.